पंकजाताई यांचा लोकसभेमध्ये अनपेक्षित आणि धक्कादायकरित्या पराभव झाला. त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकामध्ये त्यांना उमेदवारी ही काही भेटलीच नाही आणि धनंजय मुंडे यांचं सतत आतबाहेर आतबाहेर होणं, संतोष देशमुख यांची झालेली हत्या, त्यानंतर धनंजय मुंडे यांचं गेलेलं मंत्रिपद, हे सगळं पाहता 2 दिवसापूर्वी बीड जिल्ह्यातील वडवणीमध्ये जो एक पक्षप्रवेश अजितदादा पवार यांनी घडवून आणला, त्यामुळं कुठेतरी मुंडे बहीण भावाचं वर्चस्व बीड जिल्ह्यामध्ये कमी होत आहे का आणि याची नेमकी चर्चा का सुरू आहे? इतका मोठा पक्षप्रवेश नसताना सुद्धा वेगळ्या अँगलने याची चर्चा का होते आणि धनंजय मुंडे आणि Pankaja Munde यांना एक मोठा पर्याय अजितदादा यांनी हेरलाय का? नेमकं ही चर्चा घडण्यामागचं कारण काय आहे? बघा, एक 2 दिवसापूर्वी वडवणीमध्ये बाबरी मुंडे नावाच्या एका कार्यकर्त्याचा अजितदादा पवार यांच्या पक्षामध्ये प्रवेश झाला आणि त्यांचे वडील असणारे राजाभाऊ मुंडे. आता राजाभाऊ मुंडे हे फार जुने मुंडे यांचे सहकारी आहेत आणि बाबरी मुंडे हे खास करून महाराष्ट्रामध्ये जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर आणि खास करून पंकजाताई मुंडे यांना अनपेक्षितरित्या लोकसभेमध्ये पराभवाचा धक्का बसल्यानंतर चर्चेत आलेलं नाव म्हणजे बाबरी मुंडे. तसं झालं असं की लोकसभा निवडणुकीपूर्वी प्रीतमताई मुंडे यांचं तिकीट कापलं आणि Pankaja Munde यांना दिल्लीत पाठवण्यासाठी त्यांना लोकसभेची उमेदवारी दिली. अनपेक्षितरित्या बजरंग सोनवणे यांनी पंकजाताई यांचा पराभव केला. त्यानंतर राज्यामध्ये एकीकडे जरांगे पाटील यांनी ओबीसी विरुद्ध मराठा असं एक प्रकारे वातावरण तयार केलं होतं. मराठा आरक्षणाच्या अनुषंगानं खास करून राजकारण्यांनी महाराष्ट्रामध्ये आपापली मतांची झोळी भरून घेण्यासाठी राज्यामध्ये भयानक असं ओबीसी वर्सेस मराठा वातावरण चालू केलं होतं. त्यातच झालं असं की लोकसभेमध्ये भाजपला महाराष्ट्रामध्ये मोठा दणका बसला आणि आता हीच एक सुवर्ण संधी आहे हे हेरून पंकजाताई मुंडे यांचे कार्यकर्ते लोकसभेमध्ये पंकजाताई यांचा पराभव झाल्यानंतर त्यांचं पुनर्वसन व्हावं म्हणून ठिकठिकाणी आंदोलनं करायला लागले आणि या आंदोलनामध्ये बीड, वडवणी, धारूर हा का एक डोंगरी पट्टा या भागामध्ये याचं नेतृत्व केलं ते नाव म्हणजे बाबरी मुंडे. जर भारतीय जनता पक्षानं पंकजाताई मुंडे यांचं जर का पुनर्वसन केलं नाही तर बीड जिल्ह्यातला एकही ओबीसी भारतीय जनता पक्षाला मतदान करणार नाही अशी थेट भूमिका त्यांनी घेतली. परत त्यांचा होल्ड हे बऱ्यापैकी होता, त्यांच्या वडिलांचा देखील जम बसलेला होता. एकीकडे त्यांचे कार्यकर्ते अशा प्रकारे आंदोलन करत असताना दुसरीकडे पंकजाताई मुंडे हे शांत होते आणि त्यामुळे कुठे अशी तरी चर्चा झाली की कार्यकर्त्यांच्या आडून पक्षावर दबाव निर्माण करण्याचा पंकजाताई यांचा प्रयत्न आहे. आणि मग भारतीय जनता पक्षाचा आणि फडणवीस यांचा नाईलाज झाला, कारण लोकसभेमध्ये त्यांना सपाटून मार खावा लागला होता आणि मग पंकजाताई मुंडे यांना विधान परिषद दिली गेली.
आता एवढं सांगण्यामागचं कारण म्हणजे गेले कित्येक वर्ष मुंडे यांना सहकार्य केल्यानंतर सुद्धा बाबरी मुंडे यांना विधानसभा निवडणूक लढवायची होती आणि त्यामध्ये पंकजाताई मुंडे यांनी आपल्याला पडद्याआडून का होईना मदत करायला हवी होती ही त्यांची भावना होती. तसं बघितलं तर बाबरी मुंडे यांनी अतिशय प्रामाणिकपणे मोर्चा आंदोलने करून पंकजाताई मुंडे यांची बाजू जोरकसपणे लावून धरली होती. मात्र इथे राहून आपलं काहीही होणार नाही हे लक्षात आल्यानं आणि त्यातच जी काय परिस्थिती बीड जिल्ह्यामध्ये निर्माण झाली त्या परिस्थितीकडे पाहून पंकजाताई मुंडे यांना असं वाटलं होतं की आपल्याला बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद भेटेल, मात्र तसं झालं नाही. त्यांना जालन्याकडं पदभार सोपवला गेला आणि त्यामुळे एक प्रकारे अंतर पडलं बीड जिल्ह्यामध्ये आणि आपल्या कार्यकर्त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अंतर पडलं आणि त्यामुळं आपलं भविष्य आपण कुठेतरी पाहायला हवं या नात्याने आता मुंडे यांचे कार्यकर्ते सैरावैरा झालेत किंवा एक सुरक्षित असा पर्याय शोधण्याचा प्रयत्न करतायत. तर इकडे धनंजय मुंडे यांचं अजूनही मंत्रिमंडळामध्ये येणं जवळपास अशक्य असं वाटताना दिसतंय. एकतर संतोष देशमुख, नंतर कृषी खात्याचा घोटाळा आणि दुसरं महादेव मुंडे यांचं ताजा आता समोर आलेलं प्रकरण, या सर्वांमध्ये मुंडे हे चहूबाजूने घेरले गेलेले आहेत. त्यामुळे सातत्यानं आपण मंत्रिमंडळामध्ये येऊ यासाठी लॉबिंग धनंजय मुंडे जरी करत असले तरी ते आता तरी शक्य वाटत नाही. त्यामुळे अशातच हा समाज आपल्यापासून दूर जाऊ नये, नाराज होऊ नये, त्यामुळं कुठेतरी एक पर्यायी चेहरा पुढे आणला पाहिजे या अनुषंगाने अजितदादा पवार यांनी बाबरी मुंडे यांचा पक्षप्रवेश घडवून आणला. ही एक बाजू झाली. मात्र याची चर्चा होण्याचं कारण म्हणजे ज्या वडवणीमध्ये हा पक्षप्रवेश झाला त्या पक्षप्रवेशाला स्वतः धनंजय मुंडे उपस्थित नव्हते. ते का उपस्थित नव्हते याचं अजूनही कुठलंही स्पष्टीकरण आलेलं नाही. असं म्हटलं जातं की प्रकाश सोळंके यांना मंत्रिपद हवं आहे आणि ते धनंजय मुंडे यांच्यामुळं अडून बसलेलं आहे. मध्यंतरी आपल्याला मंत्रिपदासाठी आपली जात आडवी येते अशा प्रकारचं स्टेटमेंट प्रकाशदादा सोळंके यांनी केलं होतं. तर एखाद्या वंचित घटकातला जातीचा कोणीतरी मोठा होतं हे पाहून कोणाच्या तरी पोटात दुखतं असा पलटवार धनंजय मुंडे यांनी प्रकाश सोळंके यांच्यावर केला होता. त्यामुळे सोळंके विरुद्ध मुंडे असा हा वाद असल्यामुळंच वडवणीमध्ये झालेल्या कार्यक्रमाला धनंजय मुंडे गैरहजर होते. त्यातच लावलेल्या वेगवेगळ्या बॅनरवर कुठेही धनंजय मुंडे यांचा फोटो लावलेला नव्हता आणि त्यामुळं याचं स्पष्टीकरण विचारलं असता बाबरी मुंडे यांच्या कार्यकर्त्यांनी धनंजय मुंडे हे बीडचे नेते, नंतर मात्र ते आधी परळीचे नेते आहेत, त्यांनी परळीमध्ये लक्ष घालावं अशा प्रकारे थेट आव्हानात्मक भाषा केली आणि त्यामुळं कुठेतरी बाबरी मुंडे यांचं वजन आता वाढतानाच दिसतंय. त्यामुळे एकीकडे धनंजय मुंडे अडचणीत आणि पडलेलं असताना त्यांचं मंत्रिपदामध्ये कमबॅक अवघड दिसत असताना एक नवीन आणि तरुण चेहरा अजितदादा पवार यांच्या पक्षामध्ये आलाय. त्यामुळं नक्कीच बघावं लागेल की खरंच धनंजय मुंडे यांना जितका जनाधार कमावता आला तितका जनाधार अजून ते फारसं त्यांचं नेतृत्व उदयास जरी आलं नसलं तरी त्यांनी जे काय आंदोलनं केले त्या माध्यमातून त्यांचा बऱ्यापैकी होल्ड आहे. त्यामुळे धनंजय मुंडे यांना ते पर्याय ठरू शकतात का हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे.